Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
देवाभाऊंचा एक फोन आणि 24 तासात 3 पोलीस झाले निलंबित. पुणे महिला मारहाण प्रकरणी गृहमंत्र्यांची कारवाई. चोरीच्या संशयावरून चौकशीसाठी पोलीस चौकीत आणलेल्या मोलकरीण महिलेला शिवीगाळ करीत बेदम मारहाण करणे पोलिसांना चांगलेच भोवले असून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी एक सहाय्यक निरीक्षक आणि 2 महिला पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. घरकाम करणाऱ्या महिलेला झालेल्या या गंभीर मारहाणीच्या प्रकरणात थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच पुण्याचे नवनियुक्त आयुक्त अमितेश कुमार यांना फोन केला. फोनवरून याबाबत सविस्तर माहिती घेत संबंधित पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश गृहमंत्र्यांनी दिल्याचं कळतंय. कसलाही पुरावा नसताना केवळ संशयावरून घरकाम करणाऱ्या ह्या गरीब होतकरू महिलाच्या बाबतीत पोलिसांची ही पद्धत खपवून घेतली जाणार नाही असे स्पष्ट सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. ही कारवाई मंगळवारी दिनांक 13 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद दोरकर, मुख्यालयात नेमणुकीस आलेल्या पोलीस शिपाई उषा सोनकांबळे, मुख्यालय शिवाजीनगर आणि पोलीस शिपाई वैशाली उदमले अशी निलंबित करण्यात आलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची नावे आहेत. परिमंडळ 5 चे उपायुक्त आर राजा यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की तक्रारदार महिलेने पोलिसांवर मारहाणीचे आणि शिवीगाळ केल्याचे आरोप केले आहेत. हे गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. या महिलेच्या अंगावर मारहाणीचे वळ होते, त्यामुळे तिची वैद्यकीय तपासणी करण्यास सांगण्यात आले होते. या वैद्यकीय तपासणी अहवालामध्ये या महिलेला इजा झाल्याचे नमूद आहे. त्यामुळे एक सहाय्यक निरीक्षक, 2 महिला पोलीस कर्मचारी यांना निलंबित करण्यात आले आहे. या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वैयक्तिक चौकशी निर्गमित करण्यात आली आहे. प्राथमिक कारवाई म्हणून निलंबन करण्यात आले आहे. याबाबत तक्रारदार महिलेने पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली होती. त्यांनी कुटुंबीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांसह पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांची भेट घेत तक्रार केली होती. ही महिला मोलकरीण म्हणून काम करते. ती ज्या घरात मोलकरीण म्हणून काम करते त्या घरामध्ये दागिन्यांची चोरी झाली होती. या घरातील कुटुंबियांनी तक्रारदार महिलेवर संशय व्यक्त केला होता. हिला घरामध्ये डांबून ठेवले होते. तिला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते. पोलिसांनी तिला मगरपट्टा पोलीस चौकीत चौकशीसाठी आणले. त्यावेळी पोलिसांनी तिला बेदम मारहाण केली होती. तिला शिवीगाळ केली होती. तहान लागल्यावर प्यायला पाणी मागितले असता मूत पी असे म्हणत उपनिरीक्षकासह 4 पोलिसांनी मिळून मारहाण केल्याचा आरोप या महिलेने केला होता. तिचे नातेवाईक शोध घेत पोलीस ठाण्यात गेले तेव्हा त्यांना पोलीस चौकीत पाठविण्यात आले. त्यावेळी महिलेला मारहाण सुरू होती. तिच्या पायावर आणि अंगावर मारहाणीचे वळ उठलेले होते. याबाबत नातेवाईकांनी पोलीस चौकीत जाऊन आरडाओरडा करीत पोलिसांना जाब देखील विचारला होता. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने नातेवाईकांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन याबाबत तक्रार केली होती. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाईचे आश्वासन दिले होते.
यातच खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणाऱ्या फडणवीसांकडूनच या प्रकरणाची गंभीर दखल घेतल्यानंतर 24 तासांच्या आतच संबंधित पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.